हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. टायमिंग सव्वा सहा वाजलेले आहेत. मी आवरले कारण आपल्या इथं एक जवळ स्वामींच्या पादुका वगैरे आले आहेत, तिथं आज आरती वगैरे आहे. मला निमंत्रण देण्यात आलेलं होतं. आपलीच एक सबस्क्रायबर ताई खूप वर्षापासूनचे, वर एक वर भुका लागले सगळे भुकतात, अक्षरशः गल्लीला म्हणतात वैताग आणला लागत. जे बाहेर झोपतात त्यांना झोप लागत नाही, कारण का एक भुकलो की सगळी भुकतात. आता किती ओरडायला लागलेत बघा, का तर ती बाहेरचा एक डॉगी आलाय म्हणून. अरे आर्यन आर्यन अडवलं त्यांना. असो, चला आता आपली पूजा आजची प्रकट दिनाची. आज शेरूचा वाढदिवस पण आहे काय, त्यामुळे वाढदिवस पण करायचा आहे. आता संध्याकाळी थोडीफार सेवा करूया, पण पहिला मी बनवणार आहे बेसनाचे लाडू. काय होत आहे आ कोण आले हो? त्याला ती भुकायला लागलेत. हा हे बघा, याला ना सगळं आपलं कमी पडतंय, माझं घालते.
मम्मी लई ढिल्ला आहे ग.
हा तुझं तब्येत कमी झाल्या, वजन कमी झाल्या.
वय टाईट होत होतं मला आधी.
हे माझं ड्रेस आहेत बघा, हे किट्टोला येतात.
टिप्पा मारून घेतलंय.
हे एवढं माझं वजन होतं, एवढं वजन होतं, नंतर नंतर वजन वाढले. हिनं नजर लावली.
सिंदूर पेन्सिल कुठं आहे? पेन्सिल म्हणजे ते गंज.
आता त्या मोठा डबा आहे ना ते माझं, त्यात नेल पेंट सारखंच आहे बघ.
हा हा.
याच्यामध्ये तूप भरलेल्याचा फायदा एक आहे की आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा गरम करावं लागत नाही, कारण हे बाहेर ठेवल्यानंतर आता उन्हाळा आहे, त्यामुळे ऑलरेडी हे पिघळलेलं असतं. अन्यथा बाकी ह्याच्यात जर ठेवलं तर काढ घालायला लय प्रॉब्लेम येतो. हे तेलागत आपलं ओतायचं. मी थोडंच एक पाच लाडूच फक्त बनवणार आहे. हे बघा गडबड, आरूला गडबड. कुठं जायचं म्हणलं की आरू घोड्यावरच असतोय.
तू लावलेस तू?
बेसनाच्या लाडूमध्ये ना मी थोडासा रवा टाकते, कारण टेक्स्चर चांगलं येतं आणि असं म्हणजे पिटाळ पिटाळ घशाला अडकायचं वगैरे होत नाही म्हणून. मोबाईल ठेव, मोबाईल ठेव.
बाबा पकड घेतलेला
ती सगळ्या बंद आहे का बघ,
वो नाही बंद किया, म्हणजे लाईटी सगळं बंद केलं मी.
टेरेस वगैरे सगळे वरनं दारं बंद करून या. सर्वात आधी कालच्या व्हिडिओच्या कमेंटसाठी मनापासून आभारी. साडीबद्दल मी बोलले, बऱ्याच जणींनी त्यांची प्रतिक्रिया दिली, कुणाला साडी आवडली नाही असं मनापासून आभारी. आणि दुसरे असं होतं की बऱ्याच जणींची सेवा घडलेली नाही. बऱ्याचशा कमेंट आहेत व्हिडिओच्या माध्यमातून, त्याची मी उत्तर देणार आहे, कारण बऱ्याच जणी नाराज पण झाल्या की ताई खूप ठरवलेलं होतं पण काहीशा कारणांमुळे आमच्याकडून सेवा कमी झाली. तर अरुण आपल्या आज कट करून आलाय. हा कसला कट आहे बघा, बुलेट कट.
बुलेट कट.
पण त्याच्या पप्पाला नाही आवडला, दीदीला पण नाही आवडला, मला तेवढा आवडला. बुलेट कट मध्ये ही अशी केस ना उद्या शाळेत आणि म्हणणार की ते केस कट करून दाखव. नको बाय माझं काय फोटो बिटो.
हे काढतो की ग, मला फोटो काढायचा लई याड आले.
फोटोग्राफर.
हा मग व्हिडिओ.
तर आता झाले भाजून.
बेसनचा लाडू का?
हा हा कोणी चहा सांडला?
स्वामी महाराजांना आवडतात.
हे काय बर्फ?
हे पिठी साखर आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय. ए
त्याच्यावर लाव सागर मामाच्या ह्याच्यावर. कोण
लॉक मला कुठं माहित बाबा.
लय माहित असतं का, लय नाटकं करत होते.
अरे शपथ नाही माहित.
हा दाखवायचं काय लॉक?
चाल हातात धरून.
तू दाखव मग माहित होते आम्हाला.
आता ज्यांना ह्या महिन्यात जमलं नाही, ह्या प्रकट दिनाला सेवा जमली नाही, त्यांच्यासाठी सांगेन की बघा ह्याच महिन्याच्या सव्वीस तारखेला स्वामी समर्थ पुण्यतिथी आलेली आहे. आता जसं केलं ना मी सांगितलं तसंच तुम्हाला तेव्हाही चान्स आहे. हे बघा स्वामींची सेवा कधीही केव्हाही अगदी म्हणतात ना चोवीस तासात तुम्ही कधीही करू शकता. पण आपण ज्यावेळेला एक नियम घालून घेतो ना की मला हे या दिवसापर्यंत करायचं आहे, तर आपण ते करतोच. हे फक्त दिवसाचं काय आहे, हे निमित्त आहे आपल्या सेवेला. बाकी सेवा तुम्ही कधीही करू शकता. आता इथून पुढे सुद्धा कंटिन्युअली जे काय आहे ते पारायण तुम्ही पूर्ण करू शकता. मग नंतर ये, नंतर जाऊन ये. आता तिन्ही सांजेची दिवाबत्ती आहे दारातली, तुळशीची वगैरे ही सगळी करून घेणार, कारण एकदा आपण बाहेर पडलो की पुन्हा येईपर्यंत मग निघून जातं टायमिंग. आणि मला ना अगरबत्ती लावायला एवढा वैताग आलाय ना, म्हणून मी सरळ हा दिवा केलाय. जे काही त्याची उदी असते ना ती त्या दिव्यात पडते.
अगरबत्तीचं वासले मस्त आहे.
हम्म.
Jump, jump, jump.
काय ह्या दोघांचं जंप जंप
Round up, round up. Thank you, thank.
सत्य म्हणलं. कमेंट भरपूर असे आहेत की ताई नंबर दे, नंबर दे, तर इथं आपण नंबर देऊ शकत नाही ना. तुमची सुद्धा कधी पर्सनल नंबर वगैरे कुठलीही डिटेल्स इथं टाकत जाऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर तेवढा वेळ नाही आहे की प्रत्येकासंग आपण फोनवरती बोलू शकतो. पण हां, याच्यासाठी एक ऑप्शन आहे, माझा ईमेल I D जो आहे तो मी इथं स्क्रीनवरती देत आहे पुढं. त्याच्यावरती तुमचे काही पण असू दे तुम्हाला बोलायचं, तुम्ही तिथं शेअर करा. पर्सनल असतील तर तिथल्या तिथं मी उत्तरं देईन, तुम्हाला मार्गदर्शन करेल. आणि काही गोष्टी अशा असतील ते व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमची उत्तरं देत जाईन. आणि मी बऱ्याच ईमेलचे देते पण व्हिडिओच्या माध्यमातून, कारण त्यांचेच प्रश्न असतात की ताई व्हिडिओमधून सांगितलं तर आम्हाला स्पष्ट डीपमध्ये कळेल. असो, दुसरी गोष्ट, कोणालाही आपल्या शाब्दिक गोष्टीतून म्हणजे श बोलण्यातून एखाद्याचं जर आयुष्यामध्ये चांगलं घडत असेल, त्याला जर काही चांगलं मिळत असेल तर ती पण आपली एक सेवा आहे, ते आपलं चांगलं कर्म आहे असं मी मानते. तुम्ही जसं बघताय आता माझ्या रेग्युलर ताई, त्यांना माहीत आहे ना माझं कुठलं दुसरं यूट्यूब अकाउंट आहे, ना मी इंस्टाग्रामवरती फेसबुकवरती, ना मी दहा दहा चॅनल चालवते, ना मी चारी बाजूने पैसे कमवते, असं अजिबात नाही. मी फक्त माझी पहिली गोष्ट ठेवलेली आहे फॅमिली छान सांभाळणे, तिथं वेळ देणे, कुटुंबाचं पहिला बघणे आणि दुसरं म्हणजे आपली यूट्यूब फॅमिली. ह्या दोनच गोष्टींपुरती मी मर्यादित आहे. आणि आता मी अशा प्लॅटफॉर्मवरती आहे की मी चारी बाजूने कमवू शकते, पण मी त्या गोष्टी करत नाही. याच्या मागचं कारण एकच आहे की मला पहिला आपल्या फॅमिलीला आणि यूट्यूब प्रॉपर व्यवस्थित चालवायचं आहे, ना धड हे नाही ना धडते नाही. त्यामुळे मी आहे त्या स्टेबल राहून लाईफ जगण्याचा प्रयत्न करते. आणि मी जे काही तुम्हाला बोलले ही सत्य परिस्थिती आहे म्हणून मी शेअर करते. असं नाही की बाबा मला तुम्हाला नंबर द्यायचा नाही, बोलायचं नाही, हे खरं आहे आणि तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघताय पण मला. तर आता किती वाजलेले आहेत बघा, बरोबर सातला पाच मिनिटं कमी आहेत. मी जस्ट आता निघणार आहे, हे पाठीमागणे येतात, मला तुमचे दादा घेऊन चालेल पुढं, कारण डबल फेऱ्या कराव्या लागतील असेल ते. आ मग आता कुलूपच कुठं आहे? तिकडच्या घराला नेऊन घातलेली कुलप आहे ती, तिकडच कुलप आहे ती. आणि दादा नवीन घर झालं बरोबर कुलूप नवीन घेतलेलं, अवघड आहे. आता उद्या उद्या पहिला कुठल्याही परिस्थितीत जाऊन आहे ना एक चार पाच कुलप चांगल्या क्वालिटीतली घेऊन येणार आहे. मला काही जणींनी ते शेअर केलेले आहेत, ताई अशी घेऊन ये तशी घेऊन ये, बघायचं ते. असं चला आता निघूया.
बर तर
सात वाजले, अजून आवरा लागले.
कोण काय मागे येणार काय?
कुत्ता पार्टी.
शेरूला सकाळपासून बांधून घातलाय, शेरूचं कसं झालं बघितलं का?
शेरा बी इकडं.
यो बाई यो. बस खाली, बस खाली, बस. उठ
खाऊ आणायचा, खाऊ येताना आईस्क्रीम आणतो, आईस्क्रीम शेरूला.
उठ. आईस्क्रीम आणतो जरा.
<laughs> हा केक आणायचा, केक.
हा, याचा बर्थडे करा आता. आणि जेवायला देणार.
उतर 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 खाली, खाली उतर, उतर खाली आहे.
घे वडून खाली. हा, तर मला जे आपल्या ताईचं निमंत्रण आलेलं होतं तिथे मी आलेले आहे. आता पुढं जाऊन मी सगळं सांगेन की बाबा कसं काय, कोणती भेट किंवा किती दिवस.
ती सुद्धा तुम्ही मोठ्या कौतुकाने पहाटे उठून अभ्यंग स्नान करून सुचिरभूत होऊन आलेल्या नववर्ष प्रतिपदेचं मग जी काही त्या गुढीची परंपरा आहे त्या त्या पद्धतीने तुम्ही साजरी केली की नाही, मोठ्या कौतुकाने घरामध्ये स्वयंपाक करून आधी गुढीला तो नैवेद्य अर्पण म्हणता का? सांगा मला, हात वर करा. ज्या घरात माता भगिनींच्याकडे होय मी शंभर वर झाले, शिवाजीराव ही समाजाची धारणा मी तुम्हाला तेच सांगतो, ते एक लक्षात घ्या, फार गरजेचं आहे. बाल संस्कार जोपर्यंत आहे तिथून पुढे फार जाणीवपूर्वक लक्ष द्या. बाल संस्कार केंद्रांच्या माध्यमातून आपल्याला हे जाणीवपूर्वक रुजवावं लागेल. त्याच्यामध्ये सरळ म्हटलेलं आहे, आज काय व्हायला लागले सांगाल? नेमकं नेमकं बरोबर आहे का? म्हणजे तुम्हाला मान्य आहे. आता हे काय आहे? प्रवचनाची, कीर्तनाची, व्याख्यानाची एक मर्यादा असते की ज्यावेळी एकदा वक्ता उभा राहतो गादीवर,
सर्व त्यामुळे इथं आसपास पण कोण बोलू नका आणि सगळ्यांचं लक्ष पण विचलित करू नका. पाहिजे लक्ष तर आणि तर आणि तरच आपण आपल्यात बदल घडवू शकतो.
तुम्हाला रागवण्याचा वगैरे काही हेतू नाही बरं का, तुम्ही असा काही गैरसमज करून घेऊ नका. एक मर्यादा आहे आणि तुम्ही सेवा केंद्रावरती येत असता, त्यामुळे तुम्हाला हे माहीत असावं की आपण आपली वाचा बंद ठेवायची असते. आता मग मला सांगा की बाहेरची पिढा घरात यायला लागली, तुम्ही जाग्या नाही होणार का? व्हायला हवंय. आणि जेवढ्या लवकर व्हाल तेवढं आपलं कुटुंब, तेवढं आपला राष्ट्र आणि तेवढा धर्म वाचवणार आहात तर तुम्ही आहात. केवळ सावित्रीच्या लेकी बनून चालणार नाही, तुम्हाला जिजाऊच्या सुद्धा लेकी बनावं लागेल. कारण एकच ती जिजाऊ होती की जिला धर्म धोक्यात आला याची जाणीव झाली होती.
तर पहिला नाव सांगते हिचं, वर्षा राणी नाव आहे. माझ्यापेक्षा लहानच आहे, त्यामुळे मी अरे तुरे बोलते. दुसरी गोष्ट सांगते की जवळजवळ तीन वर्षापासून ही माझी व्हिडिओ बघत होती आणि सागरचं घर जे आहे, आधीचं घर, त्याच घराची तीच लाईन, तीच गल्ली, तिथंच राहते, अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर. तिने एकदा मला दारातून जाताना बघितल्यानंतर अरे ताई इकडं कशी काय म्हणली. नंतर माहीत झालं की बाबा इथं भाऊ भाऊजं ते इथंच राहतात वगैरे. अशा गोष्टी माहीत झाल्यानंतर पुन्हा तिने मला कमेंट टाकलेली होती की ताई तुझ्याच म्हणजे भावाच्याच तिथंच गल्लीत मी राहते. त्याच्यानंतर मी दोन वेळा प्रयत्न केलेला होता की बाबा हां भेटून जायचं वगैरे, तिनं खूप रिक्वेस्ट केली ती, पण दार बंद होतं तिचं. आणि त्यावेळेला माझी अशी हिंमत झाली नाही की अचानक कोणाच्या पण घरी जावं आणि अचानक आम आपलं जाणं म्हणजे का कोणास ठाऊक पहिल्यापासून पटत नाही आहे की बाबा सांगून सवरून जाणं, ठरवून जाणं ह्या गोष्टी वेगळ्या आणि अचानक जाणं हे एकदम चुकीचं वाटलं मला. त्यामुळे मी काही प्रयत्न तो केला नाही. त्याच्यानंतर पुन्हा मग माझं घराचं काम हे ते भरपूर सारं सुरू झालं आणि तिनं पण दोन वेळा प्रयत्न केला पण ती पण सक्सेस झाली नाही.
तिचं पण असं माझ्यागतच विचार की बाबा ठरवून हे करूनच भेटायचं, बोलायचं, असं अचानक नाही करायचं डिस्टर्ब कोणाला. असं करत करत आतापर्यंत गेलं. आणि परवा जेव्हा मी स्कूलचा व्हिडिओ शेअर केला बघा, त्या व्हिडिओमधल्या त्या स्कूलच्या ज्या ओनर आहेत ना सुप्रियाताई, त्या सुप्रियाताई आणि ही <laughs> दोघी मैत्रिणी आहेत. ते कनेक्शन जुळलं, मग नंबर शेअर झाले, ते पण नंबरसुद्धा घेताना माझ्याकडून विचारूनच घेण्यात आला आणि फोन केला. फोन केल्यानंतर ती एवढी प्रचंड रडत होती, ताई मी एवढ्या दिवस वर्ष म्हणजे व्हिडिओ बघते, खूप भेटायची इच्छा होती, पण का कोणाच्या एवढ्या जवळ असून तो योग घडत नव्हता. आणि आपल्या म्हणजे तिथं त्यांची जी गल्ली आहे आता तिथं स्वामींचं आता केंद्र होत आहे. खूप साऱ्या गोष्टी आहेत, मी करेन तुम्हाला डिटेल्समध्ये शेअर एखाद्या दिवशी जाऊन. तर ते नवीन सगळं होत आहे आणि तुम्हाला यायचं आहे, मी तुम्हाला निमंत्रण द्यायला फोन केलेला आहे. मलाही खूप छान वाटलं की स्वामी प्रकट दिनाचं आपल्याला निमंत्रण आलं आणि त्या इदमानं इथंपर्यंत मी आलेले आहे. म्हणजे कधी कधी लक्षात ठेवा, काही गोष्टी जर होत नसतील तर नाराज होऊ नका, तुम्हाला त्याच्यापेक्षाही चांगलं काय तर होणार असतं, म्हणून ते सगळं घडत असतं, म्हणून ते होत असतं. आणि आता कितीतरी वेळा चुकामुका अशा जाता येता होतात. असो तिनं तुमच्या दादाला भाऊ मानलेला आहे. सोबतच सांगते आता तुमच्या दादाची दुसरी बहीण म्हणा, आता दुसरी तिसरी भरपूर साऱ्या बहिणी आहेत, त्यातली बहीण म्हणा, पण प्रचंड भावूक झालेली होती, तिला बोलायचं कळत नव्हतं, रडायचं कळत नव्हतं. आणि महाराजांची ही एक आम्हाला म्हणेन की साक्षात्कार आहे, महाराजांची ही काहीतरी एक प्रकट दिनादिवशीची भेट आहे. चांगली माणसं आयुष्यात येणं, ती माणसं आपल्या आयुष्यात आल्यानंतर सुद्धा सांगते एक पॉझिटिव्हिटी निर्माण होणं, ह्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. अन्यथा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा भरपूर सारे जण येतात जातात, पण ते एक अटॅचमेंट जी असते ना ती अशीच होत नसते. ती प्रकट दिनादिवशी मी म्हणेन की अशा पद्धतीने झाली. एवढ्या जवळचं फक्त आपल्या घरापासून दहा मिनटं लागतात तिच्या घरी जायला, पण बघा ना मी अचानक जाणं समजलं योग्य ना तिनं समजलं योग्य. सोबत तिच्या घरी जे आतापर्यंत राहणारे जे कूळ होतं ना ते कूळ बरोबर माझ्या घराच्या पाठीमागच्या साईडला आहे. म्हणजे आता इथं आपण राहतो ना, म्हणजे एवढ्या जवळ कनेक्शन असून सुद्धा त्याला योग जो आहे तो हा आलेला होता. असं भेटलो बोललो, त्याच्यानंतर तिनं ओटी वगैरे बोल भरली, नंतर मुंबईच्या आईला फोन लावून दाखवलं की बाबा तुझी बहीण बघ म्हणून, आणि मग आलेलो होतो घरी. आणि मुळात सगळ्या फॅमिलीला भेटून छान वाटलं. सगळी फॅमिली हौशी छान मायाळू आहेत आणि स्पेशली दादा म्हणजे वर्षाचे मिस्टर खूप सपोर्टिव्ह आहेत. जसं आता तुमचं तुम्ही बघताय माझं दादाचं रिलेशन, मुंबईच्या आईचं दादांचं रिलेशन, तशाच पद्धतीने त्या दोघांचं रिलेशन. आणि मला वाटतं की दोघं जिथं चांगले तिथं सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या चांगल्याच होत असतात. थांबा थांबा, उचल त्याला, बघ गाडीच्या आडवा चाललाय तो. काय काय झालं?
आल्या काय जरासं पाय टिकलं नसतं.
हा टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत, सव्वा नऊ वाजलेले आहेत. आणि आता पहिला आरती करायची आणि मग शेरूचा बड्डे करूया.
अवघड आहे बाबा. आता तीन दिवस, तीन चार दिवस होत आला.
समोर चालू आहे तिथे जेवण खाणं वगैरे, प्रसाद बोलवून बोलवून दमलीत.
तीन चार दिवस होत आला.
शेराचा वाढदिवस मला खाऊ दे नंतर.
बाई हात धुतला का तू? बाई हात धुतला का तू? हात धुजा पटकन.
जय
ए
फोटो फोटो अजून दे, अजून दे.
गप्पा रे.
हे कोणाचं खायचं ना, जेवायला दे ना शेराला. शेरा मला जेवायला दे ना.
हा द्यायचं द्यायचं.
ए आणा घरी.
तुम्हाला काय भूक लागली? थांबा थांबा, हे बघा जत्रा.
यात्रा आहे ती, यात्रा, जत्रा नव्हती, यात्रा आहे,
खरंच की यात्रा.
यात्रा रे.
घरातली आरती वगैरे सगळी केली आणि त्याच्यानंतर बरोबर आपल्या घराच्या पुढच्या साईडला जे घर आहे ना त्या घरी अशा पद्धतीनं आज महाप्रसाद होता, पूजा होती. आम्ही सकाळी पण गेलेलो होतो आरतीला, पण मी तेव्हा शेअर केलं नाही, भरपूर माणसं होती तिथं. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी गेलो, महाप्रसाद घेतला, जेवण वगैरे केलं आणि त्याच्यानंतर आलो. मग आता शेरूचा बड्डे करायचा आहे. सर सर शेरू मागं तिकडे येतो.
हे शेरे का तो भारी वाटले.
का नाही इकडं?
हे थांब.
ए चला या सगळी पिल्ली किल्ली.
पिल्ली पिल्ली
ए रॉकी बाय पण
या या या.
सर शेरू मागं सर.
तुला
आणखी इकडे आरू इकडे
त्याच्यावरनं काय येतंय कुठं? S H E R U.
म्हणून त्याला खुर्चीवर बसव म्हणतो. हा पुरत नाही तेवढ्या वेळात.
Happy birthday to you.
Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday dear Sheru. Happy birthday to you.
खा की खा. नाही ना भांड्या टाकल्या भांड्या आणा. चला या भांड्या धर, ये.
उद्या खाईल तो.
Happy birthday. Happy birthday.
हा दो चांगला आणि टाकून पोरासनी.
हा थांब, अरे हात धुतो. गेल्या वर्षी शेरूचा बड्डे घरात केलेला होता, ह्या वेळेला पण घरातच ठरलेलं होतं. पण कसं की बाहेर आता ही छोटी पिल्लावळ आहे म्हणून म्हणले ही पण थोडंसं एन्जॉय करतील, त्यांना पण थोडंसं ते हे मिळेल. आणि आता घरात घेतले नाही, एवढी सगळी घरात घ्यायचं म्हणजे मग माझ्या डोक्याला लय ताप होणार, कारण का तिथं जवळ पूजा आहे, एक इकडं पळणार एक तिकडं पळणार, त्या गोष्टी मला नको होत्या. कारण मानसिक त्रास घेऊन काही करणं आणि जिथं आपल्याला काही गोष्टी शक्य होतात त्या गोष्टी करणं योग्य समजते. शेरूनं काय केक खाल्ला नाही, जरासा फक्त चाटलेला आहे, कारण त्याला बांधून घातले ना पट्टा आज आवळून बांधल्यामुळे त्याला तो त्रास होत होता का काय होत होतं. बांधलं पण कशासाठी, कारण आंघोळ घातलेली होती कुठं तर आणि इकडून तिकडून येणार आणि हे करणार, त्यामुळे म्हणलं एक दिवस असू दे. पुन्हा बड्डे झाला तसं त्याला दिला सोडून, मग तो काय हिंडून फिरूनच असतो दारात, इकडं बस तिकडं बस, तो त्याच्या मनाचं हे असतो. आणि हे सगळं केल्यानंतर मग पुन्हा आणि एकदा हात पाय धु आवरून मी आलेले होते पुन्हा वर्षाकडे. वर्षाकडे कशाला, कारण ती जेवायचं थांबलेली होती की तुम्ही जा, महाप्रसाद घ्या, तुमचं सगळं करा, पण मी जेवायला थांबणार आहे, कारण तिथं पण महाप्रसाद होता त्या स्वामी समर्थांचा पण. त्यामुळं मग पुन्हा आणि इकडं थोडासं घेतलेलं, त्यामुळे तिला म्हणले दोनच घासाचं दे, दोनच घासाचं होईना, तिचा मान, तिनं दिलेलं प्रेम, ह्या सगळ्यासाठी पुन्हा आणि आम्ही आलो. कारण मी जसं तुम्हाला म्हणले की पाच मिनिटाच्या अंतरावर आहे, गाडीवर जर आलं तर पाच मिनटं आणि चालत जर आलं तर दहा मिनटं, एवढ्या अंतरावर होतं. असो आलो मग सग ते दोघं पण थांबलेले होते, बाकी सगळी जेवण झालेलं होतं सगळ्यांचं. आणि मग आम्ही जेवलो आणि पुन्हा मग जेवण खाणं करून मी पुन्हा आलेले होते घरी. असो प्रकट दिना दिवशीचा असा आमचा आजचा दिवस होता. फुल ब्लॉग जो आहे म्हणजे काल पण मी तुम्हाला शेअर केलं सकाळपासून दुपारपर्यंत, आणि हे जे होतं ते चारच्या पुढचं आपलं जे काय रुटीन होतं ते मी शेअर केलं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, बऱ्याच वेळेला लाईक करायला विसरलं जातं आणि मी कायम म्हणते की लाईक करणं न करणं ज्याचा त्याच्या आवडीचा प्रश्न आहे, पण काही जणी विसरतात, तर त्यांच्यासाठी आठवण करून देत आहे. आणि असो सर्वांच्या मनापासून आभारी, सर्वांना श्री स्वामी समर्थ.